One face at center.
नमस्कार. महाराष्ट्रातील sanjay_gandhi_niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, 4 डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्याशिवाय तुम्हाला 2500 रुपये मिळणार नाहीत. ज्या लोकांनी डॉक्युमेंट्स जमा केलेले नाहीत अशा लोकांना फक्त 1500 एवढीच रक्कम मिळणार आहे. तो दिव्यांग असला तरी सुद्धा त्यांना 1500 रुपयेच एवढी रक्कम देण्यात येणार आहे. दुसरा मुद्दा आजचा आपला हा आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये sanjay_gandhi_niradhar योजनेचे पैसे कधी येणार आहेत याविषयी माहिती जाणून घ्यायची आहे. त्यापूर्वी अत्यंत महत्त्वाची माहिती बघा मित्रांनो, sanjay_gandhi_niradhar योजनेचे लाभार्थी असोत, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे दिव्यांग लाभार्थी असोत, या सगळ्यांनाच या 4 कागदपत्राची आवश्यकता लागणार आहे. बघा, आधार कार्ड, UDID card, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक. बघा मित्रांनो, हे जे डॉक्युमेंट्स आहे हे देणं गरजेचं आहे का? काही जिल्ह्यामध्ये हे लागू केलेलं आहे तर काही जिल्ह्यामध्ये लागू केलेलं नाही आहे. आज मी चौकशी केलेली आहे. नांदेड जिल्ह्यातील 1-2 तालुके आहेत, माहूर, किनवट, या दोन्ही ठिकाणी मी चौकशी केली असता तहसील कार्यालयामधून अशी माहिती मिळालेली आहे की सर, आमच्यापर्यंत फक्त मानधन वाढ झालेली आहे. 1500 रुपयावरून 2500 रुपये sanjay_gandhi_niradhar योजनेच्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. पण डॉक्युमेंट्स जमा करायचे आहेत किंवा लाभार्थ्यांकडून कागदपत्र गोळा करायचे आहेत अशी सूचना या तहसील कार्यालयांना देण्यात आलेली नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातला एक तालुका आहे उंबरखेड, त्या तहसील कार्यालयामध्ये सुद्धा मी चौकशी केलेली आहे. त्या ठिकाणी पण हीच मला माहिती मिळाली की आम्हाला असला कुठलाही वरून आदेश आलेला नाही किंवा प्रेस नोट यांच्यापर्यंत पोहोचलीच नाही, अशी माहिती या लोकांना मिळालेली आहे. तर सगळ्यांना विनंती आहे, घाबरून जाण्याची गरज नाही. ज्या लोकांना गरज आहे अशांनीच हे डॉक्युमेंट्स गोळा करायचे आहेत. जसे की जर तुमच्या जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट्स मागितले तरच तुम्ही डॉक्युमेंट द्यायचे आहेत, न मागितल्यास द्यायची आवश्यकता राहणार नाही. तर महत्त्वाचा मुद्दा बघा, सप्टेंबर महिन्याचा जो एक शासन निर्णय आलेला आहे त्याविषयी मी बोलणारच आहे. पण जेव्हा ऑगस्ट महिन्याच्या 22 तारखेला शासन निर्णय आला, त्या शासन निर्णयामध्ये सप्टेंबर महिन्याचे पैसे कधी मिळणार आहेत याविषयी माहिती देण्यात आली होती आणि हे पैसे उशिराने मिळाले. म्हणजे 22 तारखेला आलेला शासन निर्णय 11 तारखेला पैसे मिळाले. आज 24 तारीख आहे, तरी सुद्धा sanjay_gandhi_niradhar योजनेच्या लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता म्हणजेच मानधन 2500 रुपये कोणत्या तारखेला मिळणार आहे याविषयी अजून कुठलीही माहिती आलेली नाही. पण जर 1 ते 2 दिवसामध्ये शासन निर्णय आला तर ठीक आहे, अन्यथा हे पेन्शन फार उशिरा मिळू शकते. पण कोणती तारीख निश्चित केली जाईल याविषयी अधिकृत माहिती अजून पोर्टलवर देण्यात आलेली नाही. तर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तपासा, चौकशी करा. जर डॉक्युमेंट्स मागत असतील तरच द्या, अन्यथा देऊ नका. घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. आणि जेव्हा ज्या जिल्ह्यामध्ये डॉक्युमेंट्स मागण्याची नोटीस आल्यास तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला याविषयी कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. नमस्कार.